काय म्हणते बघा, आम्ही वरता आलो आहे. काय सोलर दाखव कसं आहे. <laughs> मस्त केलं आहे ना हे. व्हायचेच आहे ना काम वगैरे. हे असं आडवं वगैरे लावलं आहे हे. हे
अँगल सपोर्ट.
हा, अँगल.
हात हात
हां हां मस्त. हे अशी वगैरे नाही राहते असे? हो, आडवे वगैरे राहते. आणि हे कशाची वायर आहे? हा कशाची?
मी हलवतो बाय, हलते.
हो, हालते का? खाली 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 कशाचा सपोर्ट आहे याला?
हे पाय, हे पाय.
खाली हे का सपोर्ट दिलाय का कशाचा?
हे पाय, हलते.
दाखवा. नाही रे. आणि इथे मदत गॅप आहे ना. आपलं दोन्ही सेमच आहे. हे बघ, त्यांचं कसं एक तो बघ कसं एक उंच आणि एक म्हणजे खाली वर खाली आहे. म्हणजे असा आडवा घेतलाय, म्हणजे असा म्हणजे उभा घेतलाय. चांगलं. आणखीन काम बाकी आहे ना, पुष्कळ काम आहे म्हणा. हे कशाचे वायर सोडले? हे काय आहे हे? हे
ते सोलरवाला सांगणार, मला नाही.
हां.
त्याला नाही माहिती.
आणि याच्या आतमध्ये काय असते? झालं एवढं म्हणजे करून ठेवलं आहे, आहे ना? तरी भरपूर काम झालं म्हणा आज.
उभा केला का पाहिलं मला.
हो, तर मग आता का करायचं आहे? तर आता का राहिलेलं आहे?
त्याला नाही माहित.
हां, ते वायरिंग वगैरे टाकायचं आहे ना ते. आणि ते पाईप वगैरे आणले होते ते कुठं आहे तर? नाही, वरच आणले ते पाईप. अरे बाळा, खाली असे ते पाईप नव्हते का पांढरेवाले? नाही आहे, मी बघितलं.
मी खूप बघितलं आहे.
हो, चांगलं आहे. बघ इकडला वातावरण बघा किती छान. आ काय आहे? हां, ए नाही, हे काम झाले म्हणते का याचेवाले?
काम असं त्यांना आपल्याला थोडं माहित आहे.
हां, तर मग झाले असेल तर हे विकाले होते ना, इथं कशाला ठेवू आपण अँगल वगैरे.
थोडी जरा.
बघा, आता वाजले 10, तरी पण.
पडला मोबाईल?
नाही रे, काय पडलं रे माझ्या पायावरती? किती जेवण वगैरे झालं आपलं.
पाहिजे.
शिवजयंतीचे फुगे वगैरे लावलेत.
तुला ते जिम काय आता इथे?
कुठे जिम? हा, चालूच आहे आता पण.
जिम चोपडाला आहे.
हां, मग.
रोज फोन करते पैसा आणि
हां, असू दे, करू दे, का करायचं आहे. हे बघा, चला, असं काही सोलर फॅनचं काम चालू आहे. आज चालू केलं, आजपासून काम. म्हणजे इथे दिवसभरची ऊन राहते ना.
पकड बरं, बघू दे मला. म्हणजे हे कसं पुसायचं म्हणजे असं. आणि त्यांनी सीडी आणली होती, ती सीडी नेली का?
होय.
सीडी आणून दिली का वापस?
होय.
बघा काय चेक करत आहे कसं कसं आहे तर. नाही कोणी आणणार वगैरे हे. आणि पुसायला म्हणजे तेवढं थोडं वगैरे निघलं काय. हा, इथं बीच इथं मधात गॅप नाही आहे ना? नाही, गॅप आहे ना?
गॅप हा.
इथं गॅप किती झाले? एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, तीन, सहा, एक. छान झालं. कसं वाटलं? आम्हाला बिल खूप येते बरं. मला या सगळं त्याला धुलं भरून
हा, धुळा जाम पडला तर मग आणखी उपाधी, आणखी अजून खर्चा. त्या वजन पायाने त्याच्यातून नाही दिला. मी हलवता तर माझ्या एक हाताने तो हलवून राहिला.
हो का? अरे बापरे, हे कसं आहे? पण आतमध्ये हे असं पूर्ण टाकलेलं आहे बघ. हे इथं.
इथून सपोर्ट नाही का?
हां, सपोर्ट. आणि त्यांनी सीडी वगैरे आणली होती तर?
नेली, नेली.
नेली.
हं.
जसा ह्या एक मंडपच तयार केला आहे.
परमानंट परमानंट मंडप.
मग आता उन्हाळ्यात वगैरे काही टाकायचं काम पडलं तर कसं करायचं?
हे जागा खाली दिली ना तेवढी.
हा?
अर्धी जागा खाली आहे, तिथं टाका.
हा, इकडे होतं की मला तिकडे वाढते ना. ते दोन हात टाकायचं. मग तिकडे चिप्स वगैरे टाकायचे असले तर होते तिथे. मला आता उन्हाळ्यात चालू. नाही ते वेल्डिंग तू त्यांना घेऊन आला नाही ना, वेल्डिंग करायची होती तर?
कोणाला? मला कधी काही सांगितलं नाही तुम्ही न का आणायचं. मला सांगणार तर मला माहीत होणार. मला सांगतच नाही का चालू आहे का नाही. मी येतो, मला माहीत होते असा झाला तसा झाला.
आमचा नागपूर. चला, असू दे. दे. चला चला, गुड. किती वाजले बघा एक वेळा. किती? 10:30 झाले आहे ना. चला, सरळ राहील रे, दुखत आहे माझे एक तर.
चला मित्रांनो, बाय, गुड नाईट. चल साहिल, बाय. इकडे बघ ना. बाय. तिकडे उभा राहा, तिकडे उभा राहा बीचमध्ये मधात. इकडे बघ, इकडे बघ. दिसत नाही, टॉर्च वगैरे बंद आहे. चला, बाय, गुड नाईट.